विद्यार्थी मित्र, आज मी तुमच्यासाठी जिल्हा न्यायालय भरती 2023-24 संदर्भातली महत्त्वाची अपडेट माहिती घेऊन आलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भूषण. आपली नोकरी.com या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती की जिल्हा न्यायालय भरती 2023-24 ही सुरू आहे. पिऊन, लिपिक आणि स्टेनोग्राफर या तीन पदांसाठी ही भरती प्रक्रिया होत आहे मित्रांनो. आणि फेब्रुवारी महिन्यात त्याची एक्झामसुद्धा झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, फर्स्ट रिस्पॉन्स शीट ही एप्रिल महिन्याच्या प्रथम आठवड्यात लागलेली आहे मित्रांनो, हे आपल्या सर्वांनाच माहिती. पण मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट अशी होती की मे 2024मध्ये सुप्रीम कोर्टामार्फत या भरतीला स्थगिती देण्यात आली होती मित्रांनो. त्याबाबतचीच अपडेट माहिती आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती की सुप्रीम कोर्टामार्फत या भरती प्रक्रियेला स्थगिती देण्यात आलेली आहे. पण मित्रांनो, बरेच विद्यार्थी मित्र मला हे विचारत आहे की पुढील प्रक्रिया ही कधी होणार आहे किंवा स्थगिती कधी उठेल किंवा इतर असे रिलेव्हंट प्रश्न, जेव्हा सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येईल. तर बघा मित्रांनो, विषय असा आहे की आत्ता सुप्रीम कोर्टामार्फत जी भरती प्रक्रिया सुरू होती तिला स्थगिती का दिली? कारण की जे 2018मधील प्रतीक्षा यादीतील उमेदवार होते त्यांना त्यांनी निवड प्रक्रियेमध्ये पुढे घेतलं नाही व ती जी 2 वर्ष प्रतीक्षा यादी ती लॅप्स करण्यात आली, म्हणजे निरसित करण्यात आली. त्यामुळे बरेच विद्यार्थी मित्र हे सुप्रीम कोर्टात गेले होते व सुप्रीम कोर्टामार्फत या भरती प्रक्रियेला स्थगिती देण्यात आली. तर बघा मित्रांनो, अजून सुप्रीम कोर्टामार्फत पुढील कुठल्याही प्रकारची हेअरिंग ही झालेली नाही आहे, कारण सुप्रीम कोर्टाला 7 जुलै 2024पर्यंत हे सुट्ट्या आहेत. त्यामुळे मित्रांनो, या भरती प्रक्रियेची पुढील अपडेट ही आपल्याला 7 जुलैनंतर जेव्हा हेअरिंग होईल त्यानंतरच कळेल मित्रांनो. तोपर्यंत या भरती प्रक्रियेसंदर्भात अजून कुठल्याही प्रकारची नवीन अपडेट माहिती आलेली नाही किंवा रिस्पॉन्स शीटबद्दल किंवा निकालासंदर्भात कुठल्याही प्रकारची अजून ऑफिशियल अपडेट आलेली नाही. मित्रांनो, तुम्हाला रोज तुमची बॉम्बे हायकोर्टाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती चेक करायची आहे मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला रोज कोणती ना कोणती अपडेट माहिती मिळेल. आणि मित्रांनो, तसे कोणत्याही प्रकारची अपडेट माहिती आपल्याकडे आली तर आपण लगेच व्हिडिओ बनवून तसे अपलोड करू. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, आपण इतर सर्व भरतींसंदर्भातली खूप अपडेट माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असतो. मित्रांनो, आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा मित्रांनो आणि शेअर करायला विसरत नका जाऊ मित्रांनो, कारण की तुमच्या लाईक करण्याने आमचं मोटिवेशन खूप वाढतं मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपण थोड्याच दिवसात आपल्या यूट्यूब चॅनलवर लवकरच टेस्ट सिरीज सुरू करणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओजला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घेत जा.